गेल्या काही दिवसापासून राज्यात नव्हे तर देशात महिलांवरील अत्याचार वाढ झाली असून लहान मुलापासून तर युवावस्थेत असणाऱ्या सर्व युवतींना जीवन जगणे कठीण झाले असून अत्यंत गंभीर घटना आपल्या देशात घडत आहे. मात्र यावर आवर घालण्यासाठी सरकारने शालेय शिक्षणासोबतच मुलींना भारतीय सैन्याच्या धर्तीवर आत्मसंरक्षणाचे धडे दिले पाहिजे, अशी मागणी भाजपाने ओबीसी मोर्चा माजी जिल्हा सरचिटणीस दिनकर सुंदरकर यांनी केली आहे. राज्यात व देशात अप्रिय घटना टाळण्यासाठी पालकांनी सुद्धा योग्य संस्कार देण्याची गरज आज निर्माण झाली आहे. सरकारने याबाबत तात्काळ योग्य ती भूमिका घेऊन शालेय विद्यार्थिनींना आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण सुरू करावे, जेणेकरून युवती आपले संरक्षण स्वतः करू शकेल. दिवसेंदिवस घडत असलेल्या अमानुष घटना मनाला हादरून सोडणाऱ्या आहे. तरी या घटनेत अनेकांचा बळी जात असल्याचे निष्पक्ष निष्कलंक युवतीला मोठ्या प्रमाणात घात केला जात आहे. तरी माझी आपणास नम्र विनंती आहे की आपण तात्काळ प्राथमिक शालेय व महाविद्यालयीन स्तरावर आर्मीप्रमाणे आत्मसंरक्षणाचे धडे कायमस्वरूपी देण्याचा निर्णय घेऊन आपल्या राज्यातील युवतींना, विद्यार्थिनींना आत्मनिर्भर करावे, अशी मागणी भाजपाने दिनकर सुंदरकर यांनी केली आहे.
नमस्कार, मी दिनकर सुंदरकर. गेल्या एक आठवड्यापासून संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात ज्या काही अप्रिय घटना घडत आहे त्या घटनेचा तर सर्वप्रथम निषेध करतो आणि सोबतच सरकारला माझी हे विनंती राहील की ज्या शालेय विद्यार्थी शिक्षण घेत आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं मोफत भारतीय सैन्याच्या धर्तीवर लष्करी प्रशिक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून लहानपणापासूनच मुलांना मुलींना आत्मनिर्भर होता येईल. आणि प्रामुख्यानं या प्रशिक्षणाची गरज संपूर्ण देशाला आहे, राज्याला आहे. म्हणून मी आज मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे तथा उपमुख्यमंत्री साहेब श्री फडणवीसजी यांना एका पत्राद्वारे मागणी केली आहे की शालेय विद्यार्थ्यांना सैन्याच्या धर्तीवरचं प्रशिक्षण आपण द्यावं. किमान विद्यार्थी आपलं आत्मसंरक्षण करू शकेल आणि अन्यायाला बळी पडणार नाही. या मागणीच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून समस्त नागरिकांना, बंधू भगिनींना आवाहनही करतो की आपल्या मुलांना संस्कारासोबत सोबतच शारीरिक शिक्षण, आत्मसंरक्षण याबाबतची सुद्धा आपण माहिती दिली पाहिजे आणि त्यांना अवगत केलं पाहिजे. हीच सर्वांना यावेळी विनंती करतो. थांबतो.
The Sting Operation News, Nandgaon Peth.